घोडेगाव येथे प्रवाशांना लुटणारी टोळी जेरबंद, 5,35,000चा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील घोडेगाव परिसरात प्रवाशांना जबरीने लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणात विश्वास रमेश पंडित, रोहन बाळासाहेब मोरे, संदेश अनिल पेटारे, सोपान पांडुरंग बावळे यांना अटक करण्यात आली आहे. यातील आरोपी दीपक आहेर हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. दिनांक 16 जुलै 2025 रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास फिर्यादी अरुण जगन्नाथ गंगावणे हे घरी जाण्यासाठी घोडेगाव येथे वाहनांची वाट पाहत थांबले असताना आरोपींनी त्यांना प्रवासी म्हणून गाडीत बसवून चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल आणि रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावून घेतली. पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे वांबोरी फाट्याजवळ सापळा रचून हुंडाई ॲसेट कारसह आरोपींना ताब्यात घेतलं. चौकशी अंती आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून 5,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचासमोर जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास Sonai Police Station करत आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तपास पथकाचं नेतृत्व केलं. ज्ञानेश्वर शिंदे, संदीप पवार, गणेश लोंढे, गणेश धोत्रे, शाहिद शेख, संदीप दरंदले, फुरकान शेख, अशोक लिपणे, प्रमोद जाधव, प्रशांत राठोड आणि मयूर गायकवाड या तपास पथकातील अंमलदारांसोबत ही कारवाई पार पडली. ही कारवाई म्हणजे जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीवर पोलिसांनी दाखवलेला ठोस आणि परिणामकारक प्रतिसाद आहे. पाहत रहा TV16 Live.